नमस्कार मित्रांनो लाखत एक आमचा दादा या मालिकेचे प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे मित्रांनो या मालिकेतील सूर्य आणि तुळजाची जोडी ही अल्पवधीतच प्रेक्षकांच्या घराघरात लोकप्रिय झाली मात्र आता या मालिकेमध्ये तुळजाई भूमिका साकारत असलेली अभिनेत्री दिशा परदेशी इने आता ही मालिका सोडल्याचं सांगितलं आहे तसंच दिशाने ही मालिका का सोडली मागचे कारण देखील सांगितले आहे दिशा म्हणाली तुळजा ही भूमिका साकारताना मला खूपच मजा आली पण आता मी तुळजाची भूमिका साकार नाही साकारणार नाही पण तिच्या काही गोष्टी मी माझ्या खाजगी जीवनात नक्की लक्षात ठेवणार आहे आता डॉक्टरांना प्रश्न पडला असेल की मी ही मालिका का, का सोडते तर मी म्हणेन की आरोग्याच्या पलीकडे काही नसतं आणि या कारणामुळेच मला मनाविरोधात जाऊन लाखातील कामचा दादा मालिकेला निरोप द्यावा लागत आहे मी खूपच प्रयत्न केले यातून बाहेर पडण्याचे पण डॉक्टरांचा सल्ला आहे की मला आरामाची गरज आहे मी आणि मालिकेच्या टीमने खूपच मेहनत घेतली तुळजा साकारण्यासाठी मात्र मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही या तुळजाला दिलं तितकंच किंबहुन त्यापेक्षा जास्त प्रेम नवीन तुळजालाही द्याल मी जरी ही मालिका सोडून जात असले तरी ती माझीच मालिका आहे असं मी नेहमी म्हणत राहीन अनार्याय प्रवासात मी पहिल्यापासून जोडली गेली आहे जरी हा प्रवास माझं इथे थांबला असेल तरी मी लाखातील काम चालतात या मालिकेचा सदैव भाग राहीन असा अभिनेत्री दिशा परदेसी म्हणाली दरम्यान आता दिशा परदेशीने ही मालिका सोडल्यानंतर तिच्या जागी तुळजाच्या भूमिकेत आता आपल्याला मुरुडमय गोंधळेकर ही अभिनेत्री दिसणार आहे तर तुम्ही अभिनेत्री दिशा परदेशील या मालिकेमध्ये मिस कराल का हे कमेंट करून नक्की सांगा